बांधकाम कामगारांना वीस हजार रुपये दिवाळी बोनस मिळावा आणि लाडका बांधकाम कामगार योजनेत सहभाग व्हावा या आणि अन्य मागण्यांसाठी लाल बावटा संघटनेच्या वतीनं कोल्हापुरातील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला होता. या मोर्चात panhala गगनबावडा तालुक्यातील सुमारे पाच हजार कामगारांनी सहभाग घेतला होता. बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांसाठी जिल्ह्यातील सर्व बांधकाम कामगारांच्या मोर्चाचं कोल्हापुरातील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर बुधवारी आयोजन केलं होतं. या मोर्चासाठी panhala गगनबावडा तालुक्यातील सुमारे पाच हजार कामगारांनी उपस्थिती लावली होती, तर संपूर्ण जिल्ह्यातील वीस हजार कामगार या मोर्चासाठी आले होते. बांधकाम कामगारांना वीस हजार रुपये दिवाळी बोनस मिळावा आणि लाडका बांधकाम कामगार योजनेत सहभाग व्हावा, साठ वर्षावरील बांधकाम कामगारांना दहा हजार रुपये पेन्शन मिळावी अशी मागणी संघटनेचे panhala तालुका अध्यक्ष कॉम्रेड भगवानराव घोरपडे यांनी केली. मोर्चा शाहूपुरी कामगार आयुक्त कार्यालयावर आल्यानंतर मोर्चाच्या वतीनं शासनाच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. यावेळी राजू खांबे, संतोष जाधव, सरदार पवार, शिवाजी सातपुते, संजय रावण, सागर भोसले, पिंटू कांबळे, उदय निकम, सचिन पाटील यांच्यासह बांधकाम कामगार उपस्थित होते.